उत्तराखंडच्या उत्तरकाशी इथल्या धराली आणि हर्षिल या गावात ढगफुटी झाल्यानंतर मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. लष्कर, I T B P, N D R F आणि एस डी आर एफची पथकं बचाव आणि मदत कार्य करत आहेत. आतापर्यंत सुमारे एकशे नव्वद लोकांची सुखरूप सुटका करण्यात आली असून अनेक ठिकाणी रस्ते खचल्यामुळे आणि वाहून गेल्यामुळे बचाव पथकांना दुर्घटनास्थळी पोहोचण्यात अडचणी येत असल्याची माहिती एन डी आर एफचे उपमहानिरीक्षक मोहसिन शाहिदी यांनी सांगितलं आहे. आज हवाई विभागानंही बचाव कार्यात सहभाग घेतला आहे. हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं पीडितांचा शोध घेतला जातो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत परिस्थितीचा आढावा घेतला. केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं. दरम्यान मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी आज दुर्घटनाग्रस्त भागाची पाहणी केली.
लगातार खोजबीन जारी है. रास्ते में चूँकि काफ़ी ज़्यादा मौसम खराब होने के कारण से अनेक स्थानों पर मार्गों का जो संपर्क है वो कट गया है और कुछ पुल भी जो है क्षतिग्रस्त हो गए हैं. उसके कारण से वहाँ पर पहुँचना भी मुश्किल हो रहा है. लेकिन उसके बावजूद भी सभी एजेंसियाँ, सभी लोग जो वहाँ पर पहुँच गए हैं, रेस्क्यू के काम में लगे हैं. हमने राज्य के स्तर पर भी दस डिप्टी एस पी, तीन एस पी और लगभग एक सौ साठ पुलिसकर्मी भी इस काम में लगाए हैं. सेना के हेलीकॉप्टर भी तैनात हैं. जैसे ही ये जो मौसम ठीक होता है तो वो सेना के हेलीकॉप्टरों से भी रेस्क्यू अभियान किया जाएगा. भोजन पैकेट इत्यादि बनाए गए हैं, भोजन सामग्री की कमी न हो. डॉक्टरों की टीम भी बनाई गई है. इसके साथ साथ खाद्य विभाग भी पूरी तरह से एक्टिवेट है. हमारा हर संभव प्रयास है कि सभी को जो है सुरक्षित निकाला जाए. एक एक जान हमारे लिए बहुत कीमती है.
धराली क्षेत्रात मदत आणि बचाव कार्यासाठी राज्य सरकारनं वीस कोटी रुपये निधीला मंजुरी दिली आहे. हवामान विभागानं अनेक जिल्ह्यांना आजही मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. काल दुपारच्या सुमाराला खीरगंगा नदीवर ढगफुटी सदृश पाऊस पडल्यानं प्रचंड पूर आला. त्यामुळे या परिसरातल्या धराली आणि हर्षिल गावातली अनेक घरं पुराच्या विळख्यात सापडली.